नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण स्वच्छतेवरती सुंदर असे मराठी घोषवाक्य बघणार आहोत. ही घोषवाक्य अगदी सोपी आणि सुंदर आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिलं घोषवाक्य आहे, स्वच्छ घर स्वच्छ अंगण, स्वच्छ घर स्वच्छ अंगण, प्रसन्न ठेवू वातावरण, प्रसन्न ठेवू वातावरण. दुसरं घोषवाक्य आहे, स्वच्छता शिका आरोग्याला जिंका. तिसरं घोषवाक्य आहे, स्वच्छता ठेवा भरपूर, स्वच्छता ठेवा भरपूर, डॉक्टर राहील दूर दूर. चौथं घोषवाक्य आहे, अस्वच्छतेत राहाल मग्न तर होणार नाही लग्न. पाचवं घोषवाक्य आहे, स्वच्छता अंगी आणा, देश आणि घर सुंदर बनवा. सहावं घोषवाक्य आहे, आपला देश साफ असो, आपला देश साफ असो, आपली त्यात साथ असो. सातवं घोषवाक्य आहे, साफ ठेवा तुमचे घरदार, सुंदर बनवा हा संसार. आठवं घोषवाक्य आहे, पुढील पिढीसाठी चांगली देण, माझा परिसर स्वच्छ ठेवेन. नववं घोषवाक्य आहे, ठेवा साफसफाई घरात, ठेवा साफसफाई घरात, हेच औषध सर्व रोगात. आणि शेवटचं म्हणजेच दहावं घोषवाक्य आहे, कचरा कुंडीचा वापर करू, कचरा कुंडीचा वापर करू, सुंदर परिसर निर्माण करू, सुंदर परिसर निर्माण करू. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.